शहादा शहरातील राष्ट्र गौरव वीर शिरोमणी श्री महाराणा प्रतापसिंह स्मारकाच्या ठिकाणी दिनांक नऊ मार्च रोजी सकाळी साडे दहा वाजता सप्तशृंगी माता मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष व युवा सामाजिक कार्यकर्ते श्री राजेंद्र भटुलाल अगरवाल यांच्या सौजन्यानं शहरातील नागरिक तसेच वाटसरूंसाठी तीव्र उन्हाळा सुरू झाल्यानं त्यांची तहान भागवण्यासाठी महापुरुषांच्या सानिध्यात मान्यवरांच्या उपस्थितीत पानपोईचा शुभारंभ करण्यात आला. उपस्थित सर्व मान्यवरांनी प्रथम श्री महाराणा प्रतापसिंह यांच्या प्रतिमेला पुष्पांजली अर्पण करून अभिवादन केले. नंतर नंदुरबार जिल्ह्यातील राजपूत समाजाचे ज्येष्ठ कार्यकर्ते व दैनिक नंददर्शनचे कार्यकारी संपादक जितेंद्र सिंह राजपूत उर्फ पिंटू दादा तसेच युवा कार्यकर्ते राजेंद्र अगरवाल यांच्या हस्ते पानपोईचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी राजपूत समाज मंडळाचे ज्येष्ठ मार्गदर्शक व माजी नगरसेवक रवींद्र जमादार, मुक्तेश्वर महादेव मंदिर ट्रस्ट व गांधीनगर हाऊसिंग सोसायटीचे अध्यक्ष यशवंत चौधरी, शहादा तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक माधव पाटील, मयुरी ट्रॅव्हल्सचे संचालक नरेंद्र पाटील उर्फ बापूस्वामी, समर्थ केंद्राचे श्री गोरख चौधरी, शहादा तालुका राजपूत समाज मंडळाचे पदाधिकारी संचालक उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते शहादा येथील समर्थ युवा भजनी मंडळातील बंटी माळी व त्यांच्या सहकार्यांचे गुलाब पुष्प देऊन स्वागत कौतुक करण्यात आले. श्री राजेंद्र भटुलाल अगरवाल यांनी गेल्या दोन वर्षापासून सामाजिक कार्यातील योगदान म्हणून शुद्ध पिण्याच्या पाण्याची पानपोई सुरू केली होती. ती तिसऱ्या वर्षी देखील सुरू केली आहे. श्री रवींद्र जमादार यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संजय राजपूत यांनी करून आभार व्यक्त केलेत. Prashna Chinha News network, Shahada.
सर्व मान्यवरांचं या ठिकाणी प्रथमतः शब्दसुमनाने स्वागत करतो आणि श्री क्षत्रिय महाराणा प्रताप राष्ट्रगौरव वीर शिरोमणी महाराणा प्रताप सिंह यांना आपल्या सगळ्यांच्या वतीनं त्यांना अभिवादन करतो. आणि आजचा हा छोटेखानी कार्यक्रम आपल्या सगळ्यांच्या परवानगीने एक आयोजित केलेला आहे आणि तो म्हणजे आपण पानपोईचा एक शुभारंभ गेल्या दोन वर्षापासून आपल्या शहादा शहरातील सामाजिक कार्यात अग्रेसर असलेले एक युवा मित्र, माझे विद्यार्थी आणि सप्तशृंगी माता मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष आणि शिवाय मुक्तेश्वर महादेव मंदिर जे गांधीनगरमध्ये सातत्याने मागणी होती ती पूर्ण करण्यामध्ये यशवंत भाऊ चौधरीशी खांद्याला खांदा लावून त्यांनी सहकार्य केले, ते विश्वस्त त्याचे ते राजेंद्र भटुलालजी अग्रवाल, कारण भटुलालजी अग्रवाल हे सगळ्यांना माहितीचे आहेत, परिचित व्यक्तिमत्व आहे, तेही सामाजिक कार्यात अग्रेसर असतात. आणि त्या राजूंचा एक संकल्प होता, त्यांनी मागे याच जागेवर प्रयत्न केलेले होते.
परंतु स्मारक झाल्यानंतर त्यांनी परत निर्धार केला की आपण वाटसरूंना शहादे शहरातील नागरिकांना उन्हाळ्यात त्यांना तहान भागावी म्हणून आपण थंड पाणी, शुद्ध पाणी आपण द्यावं आणि ही पाणपोई सुरू करावी म्हणून त्यांचा संकल्प होता. आणि दोन वर्षापासून त्यांचा जे मनात निश्चय होता तो पूर्ण झाला आणि त्यांनी सांगितलं की महापुरुषाच्या सानिध्यामध्ये आपण यशस्वी झालो आणि जनतेपर्यंत ते पाणी पोचत आहे, त्याची तहान भागते, याच्यात मला समाधान आहे, असं त्यांनी मागे मत व्यक्त केलं होतं. आणि पुन्हा या तिसऱ्या वर्षी त्यांनी पुन्हा या पाणपोईच्या या ठिकाणी त्यांनी उद्घाटन केलं होतं आणि त्याचा शुभारंभ आपण सगळ्यांचा या ठिकाणी करतोय. आणि विशेषतः धावपळी असताना सुद्धा या ठिकाणी आपले दैनिक नंददर्शीचे आपले कार्यकारी संपादक, करणी सेनेचे पेक्षा राजपूत समाज मंडळाचे एक जिल्ह्यातले सक्रिय अत्यंत महत्वाचे आपले कार्यकर्ते, आपले सगळ्यांचे सन्मित्र, आपले परिवारातले घटक आदरणीय पिंटू दादा या ठिकाणी आलेले आहेत. त्यांच्यासोबत ज्यांच्या प्रेरणेने आपण या ठिकाणी पाण्याची.